जर आंधळ्या माणसाला दिसायला लागलं तर आंधळं माणूस पहिल्यांदा काय करेल हो? काय करेल पहिल्यांदा आंधळं माणूस? तर आंधळ्या माणसाला दिसायला लागलं तर आंधळं माणूस पहिल्यांदा त्याच्या हातातली काठी फेकून देईल, बरोबर का? ज्या काठीच्या आधारावर त्यानं पूर्ण आयुष्य घालवलेलं असतं, ज्या काठीनं त्या आंधळ्या माणसाला आयुष्यभर आधार दिलेला असतो, त्या आंधळ्या माणसाच्या सुखात दुःखात संकटात नेहमी ती काठी सोबत राहिलेली असती. पण आंधळ्या माणसाला दिसायला लागलं की जिच्या आधारावर तो आत्तापर्यंत जगला, पहिलं तिला फेकून देईल, बरोबर आहे का? आणि हे फक्त काय आंधळ्या माणसासाठी आहे असं तुम्हाला वाटतं का? अहो, आपल्या आयुष्यात हे असेच माणसं असतात. भरपूर माणसं आपल्याला असे भेटतात की आपला फक्त ते कामापुरता वापर करतात, त्यांचं हित होईपर्यंत ते आपला वापर करून घेतात आणि आपणही डोळे झाकून फसवणाऱ्याच माणसावर विश्वास टाकतोय हो. कसं असतं, आपण एखाद्याला इतकी मदत करतोय, इतकी मदत करतोय, एखाद्याला आपण इतकं वरी नेऊन बसवतोय, इतकं वरी नेऊन बसवतोय, आणि एकदा का तो वरी जाऊन बसला ना, एकदा का तो वरी जाऊन बसला ना, तर बरोबर मग तो आपल्याला धाड दिशी लात देतोय. आपण त्याला आपल्या जीवावर वरी पोहोचवतोय, वरी ढकलतोय की बाबा तू पळ, त्याच्यात मला आनंद आहे, बाबा तू पळ, तू जेवढा पुढं जाशील, तू जेवढा वरी जाशील, त्याच्यात मला खूप आनंद आहे. का तर हे आपलं निस्वार्थी प्रेम आहे हो. कारण आपल्याला त्याच्याकडून काहीच नको असतं. आपल्याला काय पाहिजे असतं तर तो व्यक्ती खूप वरी गेल्याला बघायचं असतं, तो व्यक्ती पुढं गेल्याला बघायचं असतं. पण त्या व्यक्तीला याची कदर नसती किंवा आपली कदर नसती. तर तो काही दिवस आपल्याला का गोड बोलत असतो माहिती आहे? की आपल्याकडून त्याचे कामं होत चाललेले आहेत, आपण त्याच्यासाठी म्हणल तेव्हा अवेलेबल राहतोय, आपण त्याच्यासाठी म्हणल तेव्हा अर्ध्या रात्री त्याच्या मदतीला धावतोय, म्हणून तो आपल्याला गोड बोलत असतो. पण एकदा का आपली गरज संपली आणि एकदा का त्याच्या लक्षात आलं की आत्ता आपल्याला ह्या व्यक्तीची काहीच गरज नाही, काहीच म्हणजे काहीच, आत्ता आपल्याला ह्याच्याकडून काहीच घेणं देणं नाही, आता हा आपल्या मदतीला नाही आला तरी चालेल, हे जेव्हा त्याच्या लक्षात येतं तेव्हा मात्र तो आपल्याला फेकून देतो, अगदी त्या आंधळेच्या काठीसारखं. कारण आंधळेच्या लक्षात आलं की आपल्याला आता ह्या काठीची काहीच गरज नाही, की लगेच आंधळेनं आधी काय केलं, हातातली काठी फेकून दिली. आणि तसंच असतं, आपण एखाद्यावर जीवापाड प्रेम करतो, एखाद्याला इतका जीव लावतो, इतका निस्वार्थी जीव लावतोय की त्या व्यक्तीनं पुढं जाण्यासाठी आपण रात्रंदिवस प्रयत्न करतोय, पण तो व्यक्ती इतका पुढं जातो, इतका पुढं जातो, इतका पुढं जातोय की तो आपल्यालाच पाठीमागं लात मारतो की आता तुझी गरज संपली, तू निघ, आता मी माझ्या मार्गानं जातो. बरोबर आहे का?